शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण खरबुजावर आत्ता चर्चा करणार आहोत आणि खरबूज हे अतिशय सेटिंगच्या अवस्थेत पाण्यामध्ये, गुडघ्या एवढ्या पाण्यामध्ये सेटिंग सक्सेसफुल करून दाखवणारे शेतकरी आपल्या जवळ आहेत आणि त्यांच्याशी आपण आता चर्चा करणार आहे आणि त्यांच्याकडून जाणून घेणार आहे की इतक्या पाण्यामध्ये आणि तोडणीच्या काळात सुद्धा अतिशय स्ट्रगल करून आणि प्रचंड असा भला मोठा माल करून त्यांनी मार्केटला पाठवला आहे. त्या संदर्भात चर्चा करणार आहोत. नमस्कार साहेब, सर्वप्रथम तुमची ओळख सांगा.
नमस्ते. अं, माझं नाव सुदाम कैलास नवले, राहणार खडकी, तालुका दौंड, जिल्हा पुणे.
बर, खरबूज तुम्ही कधी लावलं?
खरबूज आपण तेवीस एप्रिलला लावलं.
तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस.
हां, तेवीस एप्रिल, हां, तेवीस एप्रिल दोन हजार चोवीसला लावलं.
बर, आणि त्याच्यामध्ये सुरुवातीचा काळ कसा होता?
अ, सुरुवातीला अ, वातावरण चांगलं होतं, पण अचानक सेटिंग पिरियडमध्ये वातावरण म्हणजे पावसाचा आत झाल्यामुळे अडचणी भरपूर आल्या त्याला.
बर. बर, अ, किती क्षेत्र होतं?
हं. अ, आपलं दीड एकर क्षेत्र आहे.
रोपांची संख्या?
रोपांची संख्या बारा हजार होती.
अ, बी लावलं होतं का रोपा?
बी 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 लावलं, टोकन रोपं नव्हती लावले, बेचं टोकन केलेलं होतं.
व्हरायटी?
व्हरायटी आपण बॉबी निवडली.
बरं, ह्याच्यात तुम्हाला साधारणतः उत्पन्न किती निघालं?
ह्याच्यात आम्हाला एकवीस टन उत्पन्न निघालं.
दीड एकरात.
दीड एकरात एकवीस टन बॉबीचं उत्पन्न.
आणि हे एक हे एकवीस टन आणण्यासाठी काय काय स्ट्रगल करावं लागलं?
एकवीस टन आणण्यासाठी भरपूर स्ट्रगल करावं लागलं. पावसाचा सगळ्यात मोठा इफेक्ट आम्हाला पावसाचा जाणवला त्याच्यात.
बर, सुरुवातीच्या कुठल्या दिवसात
सेटिंग पिरियडमध्ये म्हणजे जो पाऊस हा सुरुवातीपासून होता, पण सेटिंग पिरियडमध्ये पाऊस जास्त लागला.
जास्त लागला? मग सेटिंग गळणं वगैरे हा कशा प्रकारे सेटिंग केलं तुम्ही त्याला?
हा, जास्त पाऊस. मग सेटिंगसाठी आम्ही मग भुजबळकर साहेबांकडनं शे- औषधं नेली.
बर.
अं, आमचे आमची मानसिकता अशी होती, फड सोडून द्यायचं आहे आता, म्हणजे ही मानसिकता आम्ही पूर्ण ठेवली होती.
बर, म्हणजे त्यावेळेस प्लॉटमध्ये किती पाणी होतं का?
तर लागोपाठ तीन चार दिवस पाऊस होता.
बर.
तीन चार दिवस पाऊस असल्यामुळं आम्ही पूर्णपणे निराश होतो.
बर.
त्या पिरियडमध्ये एक दिवस साहेबांकडे येऊन ते फोटो दाखवून आम्ही सांगितलं, दाखवलं ते.
हम्म.
त्यानंतर साहेबांनी जे शेड्यूल दिलं आम्हाला त्याच्यात त्यानुसार त्या दिवशी म्हणजे पाणी आम्ही प्लॉट सोडूनच दिलता, तरी पण म्हणलं चला एक ट्राय म्हणून किंवा एक नवीन एनर्जी म्हणून आम्ही साहेबांकडे आलो.
हम्म. हम्म. बरं, त्याच्यात त्या काळात कुठल्या कुठल्या रोगांना अटॅक केलता काय?
त्यावेळेस तर बुरी होती आणि बऱ्यापैकी मर रोगाचा आम्हाला चान्सेस म्हणजे वाटलं होतं मर येणार त्यात, कारण का गुडघे एवढ्या पाण्यात वेल टिकू शकत नाही, बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती.
हां. बर.
आम्ही ते डोक्यात ठेवूनच इकडं आलतो.
हम्म.
साहेबांनी आम्हाला असा आधार दिला की बो चला काय झालं तरी मी आहे, म्हणून आम्ही परत ताकदीने जे साहेबांचं शेड्यूल आहे त्याच्यानुसार आम्ही केलं सगळं.
बर.
आम्हाला तर शंभर टक्के नाही एकशे दहा टक्के रिझल्ट आला.
रिझल्ट आला.
हा,
आणि ह्याच्यामध्ये नंतर जेव्हा पाणी कमी झालं त्यावेळेस कोणकोणत्या रोगांना अटॅक केला?
पाणी कमी झाल्यावर फळ कुज होतच, कारण का जे फळ पाण्यात भिजलं ते फळ कुजून गेलं, तर त्याच्या पुढे आम्हाला सेटिंगचं टेन्शन आलं.
बर बर.
पण तरी पण त्यातनं सेटिंग भरपूर झाला, त्याचा काही विषयच नाही, भरपूर सेटिंग निघाला आम्हाला.
तरी साधारणतः एका वेळेला काय सेटिंग झालं
एका वेळेला चार चार सेटिंग होतं आमच्या.
आणि एक स- सरासरी काय ॲव्हरेज निघालं एका यालाच किंवा एका फळाचं?
आता काय झालं म्हणजे आता त्याचा विषय असा होता, एका वेळेला चार सेटिंग होतं, पण त्यातलं जे शेंडफळ होतं त्याने काय जाळी धरली नव्हती, त्याच्यामुळे आम्ही एका वेळेला तीन फळं काढलेली होती.
हम्म. तीन फळं काढले ते आणि एकवीस टन
हम्म एकवीस टन माल मला तेवढ्यात जुळलेला.
जुळला.
हो,
बरं, ह्या संदर्भात अ, भुजबळकर साहेबाकडं तुम्ही किती वेळा आलता आणि याच्यासाठी अ, जो अ, सगळा स्ट्रगल आहे तो कसा केला?
आम्ही सुरुवातीला नाव ऐकूनच आलतो.
बर, कुठं?
हा, इथं साहेबांकडंच आम्ही नाव ऐकलं घरीच आपलं, आमच्या इथले शेजारी येतात इथं, त्यांच्या त्यांच्याकडून आम्ही आलो त्यांच्याबरोबरच.
नाही नाही म्हणजे कुठ? बर बर.
सुरुवातीला शेड्यूल नेलं, जरा व्यवस्थित वाटलं, पण नंतर ना ते पाऊस झाल्यामुळे आम्ही पूर्ण वायबल झालो.
हम्म. बर.
वायबल झाल्यानंतर ना मग परत एकदा पाऊस झाला, परत साहेबांची गाठ घेतली, साहेबांकडे आलो आणि साहेबांकडे आल्यानंतर साहेबांनी आम्हाला धीर दिला की बाबा नाही काय अडचणी.
हम्म.
आणि साहेबांच्या आम्ही स्टेटसला बघतो ना, कोल्हापूर साईडला काय झालं, पाणी किती इतकं होतं, तेवढ्यात आम्हाला टोमॅटो काढलेला आहे, वांग काढलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्याच्यानुसार आम्ही म्हणलं चला बघूया काय होतंय, म्हणून आम्ही आलतो. पण आम्हाला त्यात शंभर टक्के रिझल्ट आलेला आहे.
रिझल्ट आला शंभर टक्के. आणि पण सुरुवातीची मानसिकता अशी होती की ह्यात आपल्याला काय
नाही नाही नाही, आम्ही शंभर टक्के मानसिकता अशी होती की ह्याच्यातून आपण बाहेर निघू शकत नाही आणि नाही बाहेर निघू शकत, शंभर टक्के मानसिकता होती.
बाहेर निघू शकत नाही.
आणि फड शेवटपर्यंत शेवटपर्यंत फड वाला चिखलच होता.
हम्म.
ज्यावेळेस माल काढला त्यावेळेस बी चिखलातच माल काढला बाहेर, एवढं क्षेत्र ओलं आणि हे होतं आमचं.
माल कुठल्या मार्केटला दिला?
माल आपण जागेवरती दिलं दिल्ली मार्केटला.
काय रेट वाढला?
जागेवर रेट आपण सरासरी रेट आपल्याला अठ्ठावीस रुपये भेटला, काय पंचवीसने दिला, काय तीसने दिला, काय पस्तीस दिला, पण सरासरी अठ्ठावीस रुपये रेट मिळाला.
आठ. आणि खर्च किती झाला त्याचा?
खर्च दोन सव्वा दोन लाखाच्या आसपास गेला असेल.
दोन सव्वा दोन. आणि उत्पन्न किती मिळालं?
उत्पन्न पाच साडेपाच लाखाच्या पुढे गेलं.
झाकला होता प्लॉट?
हो, झाकला होता.
बरं, जे अं, झाकल्या उघडल्यानंतर पाऊस चालू झाला?
हो, झाकून उघडल्यानंतर ना सेटिंग आयन सेटिंगच्या पिरियडमध्ये पाऊस चालू झाला आणि जेणेकरून सेटिंग पिरियडमध्ये पाऊस चालू झाल्यानंतर सेटिंग होतच नाही, सगळ्याला माहिती, कारण पर्याय बिवून होत नाही, त्याच्यामुळे मग सेटिंग होत नाही.
पाऊस चालू झाला. हां. बरं, तुमच्या एरियातलं इतर प्लॉट असतील त्यांची काय अवस्था झाली?
आमच्या एरियातलं नव्याण्णव टक्के प्लॉट फेल गेलेले व्हायरसने आणि पावसामुळे.
हां, नव्याण्णव टक्के.
नव्याण्णव टक्के, फक्त एक दोन टक्के प्लॉट होते त्यांच्यात बी कुणालाही पाच टनापेक्षा जास्त माल मिळालेला नाही.
हां. एक एकरी पाच टन.
एकरी पाच टनापेक्षा जास्त माल कुणाचाच नाही.
आणि तुमचं म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम झाला तुम्ही, म्हणजे घातल्या त्याच्या डबली झाले त्याच्यावरच झालं.
हो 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 हो, त्यात समाधानी आहे.
बर, अं, तर खरबुजाचा तुमचा किती वर्षाचा अनुभव?
माझं पहिलंच पीक आहे खरबुजाचं.
बर, पण
बॉबी बॉबी लावण्याचं हे माझं पहिलंच पीक आहे. खरबूज होतं गेल्या वर्षी, पण बॉबी आणि ह्या दिवसात अरे अतिरिस्क दिवसात बॉबी घेणं हे माझं पहिलंच पीक होतं.
हं. हां. बर, म्हणजे अं, ज्यावेळेस उन्हाळा एकदम कडक असतो त्या दिवसात
बॉबी सक्सेस होऊ शकते किंवा खरबूज सक्सेस होऊ शकतं, पण पावसाळ्याच्या दिवसात आणि हा आणि महत्वाचं म्हणजे कसं आहे, अं, जे काय आपण म्हणतो त्याला, अगदी काजाव दगड ठेवून शेती केल्या का तसं आम्ही ते बॉबीला तयारी केली ती.
लास्ट ह्याच्यात आणि आणि सक्सेस पण झाले.
म्हणलं काय होईल ते होईल ह्या हिशोबाने, पण साहेबांमुळे सक्सेस झालो की मी अगदी छाती ठोकपणे सांगू शकतो.
बरं, नवीन शेतकरी अं, जे अं, जे खरबूज हे पीक आहे, बारमाही चालणार पीक आहे, अं, तर ते त्यांना लागवड करण्यासाठी तुमचा काय सल्ला राहील?
हो.
तुमचा एवढा दांडगा अनुभव झाला त्याचा.
अं, दांडगा अनुभव नाही म्हणता येणार ह्याला बरं का, पण जर समजा तुम्ही व्यवस्थित शेड्यूल वापरलं, कारण मी एक केलं फक्त ह्याच्यात, मी माझ्या मनाचं एकही औषध स्प्रे केला नाही ह्याच्यात, किंवा माय मला वाटतंय म्हणून चला हे करून बघा आपण केलं नाही.
हां. हम्म. हम्म. हम्म.
जे शेड्यूल आहे त्या शेड्यूलनुसार आपण केलं, त्याच्यामुळे मी सक्सेस आहे असं मी म्हणतो.
हम्म. बरं, शेड्यूलचा खर्च वगैरे अतिशय जास्त आहे किंवा काय आहे ह्याच्या सं-
नाही, मी ह्याच्या आधी माझं पाच एकर कलिंगड होतं.
बर.
मला एकरी सरासरी ऐंशी नव्वद ऐंशी नव्वद हजार रुपये खर्च येतच होता पहिला कलिंग कलिंगडला.
पहिला. हम्म. बर.
मग आता हे दीड एकर खरबूज आहे, दीड एकराला दोन सव्वा दोन लाख रुपये खर्च माझ्या हिशोबाने जास्त नाही, कारण का कलिंगडपेक्षा ह्याला क्रॉप कव्हर आणि ह्याचा खर्च वाढतो, त्याच्यामुळे मग तो खर्च इथं कव्हर होतोय, काय अडचण नाही त्यात.
बरोबर.
आणि बाहेरचा म्हणजे गेल्या वर्षी बी खरबूज केलं तर मी, खर्च सेमच येतो, खर्चात काय फरक नाही पडत.
हम्म.
शेड्यूलचा खर्च किंवा आपल्या मनाने, उलट माझं तर असं म्हणणं आहे, आपण आपल्या मनाने केल्यानंतर माझा खर्च जास्त होत होता.
हम्म. हम्म. बर.
कसं जास्त होत होता, अं, समजा आता जिथं अडीच किलो लागतंय तिथं आम्ही काय म्हणणार, हे अडीच किलो सोडून काय होतंय तेव्हा आपण तीन किलो सोडू, तीन किलो सोडायचा चार किलो सोडू, चला काय अडचण येत नाही, असं करून जे डोसेस ते डोसेस जास्त जात होते, पण ते अपटेक न झाल्यामुळं त्याचा फायदा होत नव्हता.
हम्म, हम्म. बर. बरं, आता काही शेतकरी असे आहेत अं, की जर समजा त्यांना शेड्यूलमध्ये अं, पाच किलो तीन किलो जर डोस दिला झाडं लहान असताना, पण त्यांची मानसिकता असं झालेली असते की रेट जास्त आहे म्हणून बॅग सोडायचे, तर ह्या गोष्टीवर तुमचं काय मत आहे?
हम्म. हम्म. नाही ना, नाही ना, माझं वैयक्तिक म्हणणं काय माहिती आहे का, आता मी शेड्यूल साहेबांचं बघितलंय, सरासरी अडीच किलोपेक्षा जास्त साहेबांचा डोस जास्त नाही,
हां. बर.
एकरी अडीच किलो त्याच्यापेक्षा साहेबांचा डोस जास्त नाही.
बर.
आणि माझं वैयक्तिक म्हणणं असं आहे, आपण जेवण करायला बसल्यानंतर ना पाच भाकरी एकदा खाऊ शकत नाही, आपण एक दीड भाकरी जास्तीत जास्त एका टायमिंगला खाऊ शकतो.
बरोबर आहे. बरोबर.
तसं झाडाला सुद्धा जेवढं पाहिजे तेवढं दिलं पाहिजे, अतिरेक करून काय उपयोग होणार नाही. आणि जेवढं तुम्ही देणार तेवढं डायल्यूट होणार,
डायल्यूट म्हणजे लीच आउट होऊन खाली जाणार आहे.
लीच आउट होऊन खाली जाणार, त्याच्यात काही विषयच नाही, वादच नाही
म्हणजे जेवढं तुम्ही जास्त सोडचाल तेवढं तुमचं तोटा आहे.
त्याच्यात. हे शंभर टक्के तोटा आहे, कारण आम्ही तीच केलंय ना.
हां.
आम्ही आमच्या दुकानदाराकडनं मिळतंय उधार म्हणून न्यायची बॅग द्यायची, वन टाइम एक एक बॅग सोडून दिलेली, पण रिझल्ट आम्हाला काय आला नाही.
बर.
माझं गेल्या वर्षी कलिंगड होतं, मला एकरी वीस टन कलिंगड सुद्धा निघलं नाही. पंधरा सोळा पंधरा सोळा टन कलिंगड असून निघलं.
बर.
पण साहेबांमुळे सरासरी दीड एकरात वीस टन खरबूज निघलं.
वीस टन खरबूज निघले.
हा, वीस एकवीस टन खरबूज निघलं सरासरी दीड एकरात. पण सरासरी त्याचा ॲव्हरेज काढला आपला तेरा चौदा टन बॉबी खरबूज निघलं मला थोडक्यात.
तर बघा शेतकरी मित्रांनो, या सगळ्या गोष्टीचा आढावा घेतल्यानंतर तुम्ही अशा प्रकारची शेती करताय का किंवा तुम्ही अशा प्रकारच्या चुका करताय का? आणि या चुका करत असाल तर तुम्ही कसं सुधारायला पाहिजे, कारण प्रत्येकालाच वाटतं की साहेबांना प्रत्येक गोष्ट विचारणं तेवढं म्हणजे लाजिरवाणी वाटतं काही शेतकऱ्यांना. तर तसं काय करू नका, स्वतःच्या हातानं आर्थिक कमजोरी आणू नका आणि सक्षम व्हायला शिका. तर या शेतकऱ्याचा अनुभव आपण ऐकला, कारण या ठिकाणी ऑफिसला भरपूर लांब लांबून तुम्ही सुद्धा येत आहे आणि अशा प्रकारच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आम्ही आता या सिरीजमधून प्रत्येक औषध आणि रोग याचं समीकरण देणार आहोत आणि प्लॉटवरच तुम्हाला प्रत्येक गोष्ट देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा आणि असंच टेक्निकल नॉलेज घेत राहा. धन्यवाद.